मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा ही तेजसला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि ह्या बाईच्या अंगावर जे काही मंगळसूत्र आणि जोडवी हे नेमकं सौभाग्याचे अलंकार असल्याचे काय महत्त्व असतं हे सुद्धा सर्व सुनंदा या आपल्या तेजसला सांगते. मानसी सर्व बोलणं ऐकत असते. तर हा तेजस आपल्या आईला बोलतो की आई, मी तुला आत्ता हे जे काही बोलतो ना त्या पाठीमागे नेमकं काय भूतकाळ आहे हे पण तुला माहीत आहे. मग त्यामुळे मी त्यांना बोलतो की मी त्यांच्या लायकीचा नाही आहे असं पण आता तेजस जेव्हा सुनंदाला सांगतो त्यावेळेस आता मानसी सर्व काही ह्या दोघांमधील बोलणं ऐकत असते. आता ही मानसी बोलते की नेमकं यांचा भूतकाळ असा काय आहे की मला तो समजून घ्यावंच लागेल असे मानसी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात सुनंदाचं लक्ष मानसीकडे जातं. सुनंदा मानसीला बोलते की काय गं मानसी, अगं तू का काही बोलत नाहीये? आता तेजस लगेच उठतो आणि इकडे मानसीजवळ येतो आणि मानसीला बोलतो की मानसी, मला तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. आता इकडे हा तेजस असं म्हणल्यामुळे मानसी आता तेजसकडे बघते आणि मानसी बोलते की ओ आता कुठे बोलायला वेळ राहिला आहे का, खूप टाईम झालाय, मला जावं लागेल असे पण आता इकडे मानसी या तेजसला सांगते. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा या तेजसला बोलते की अरे तेजस, तिला जपून घेऊन जा बरं का ऑफिसला. तर तेजस आपली बॅग घेतो आणि मानसीला बोलतो की चला मी पटकन गाडी काढतो असे म्हणत आता तेजस तेथून निघून जातो. इकडे मानसी ही सुनंदाकडे बघते आणि बोलते की मावशी बाय, चला जाते मी ऑफिसला. तर इकडे सुनंदासुद्धा या आपल्या मानसीला बाय असं म्हणते. त्यानंतर आता मानसीसुद्धा इकडे ऑफिसला बाहेर निघून जाते. तर इकडे तेजस हा गाडी साफ करत असतो. तेवढ्यामध्ये मानसी आता तेजसजवळ जाऊन उभी राहते. मानसीचा थोडासा तोल जातो तर इकडे तेजस या मानसीला लगेच सावरतो. तर आता इकडे मानसीच्या बोटाला लागलेलं असतं, त्यामुळे तेजसचं म्हणणं असतं की त्यामुळेच तुम्ही धडपडताय. अहो तुम्हाला मी बोललो होतो ना की तुम्ही आज सुट्टी घ्या, तुम्ही पण ऐकायला अजिबात तयारच नाही हो असं पण तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की अहो मी विचारात होते, बोटामुळे नाही अडखळले आणि पडले मी असं पण आता इकडे मानसी या तेजसला सांगते. त्यावेळेस आता तेजस बोलतो की कसला विचार करताय तुम्ही, मी जो विचार करण्याचा सांगतो तो नाही ऐकत तुम्ही. अहो गायत्री वहिनी तुम्हाला जे काम सांगतात, जे विचार सांगतात ते अजिबात तुम्ही मनावरच घेऊ नका, ती बाई खूप वेगळी बाई आहे. त्यानंतर आता इकडे तेजस मानसीला बोलतो की चला पटकन गाडीवर बसा, जायचं आहे, टाईम होतोय. आता इकडे ह्या मानसीला काही थोडंसं चालायला अडखळल्याचा प्रॉब्लेमच होत असतो. आता तेजस हे सर्व काही ओळखतो. तेजस बोलतो की द्या तुमचा हात इकडे माझ्या हातात. तेवढ्यात तिथे छाया येते. छाया आता सर्व काही बघत असते. आता मानसी आपला हात तेजसच्या हातात देते. त्यानंतर आता इकडे तेजस मानसीचा हात आपल्या हातात घेऊन तिला गाडीजवळ हळूच घेऊन येतो. तेवढ्यात आता इकडे छायासमोर येते. छाया बोलते की वा तर मस्त मजा चालली आहे असे पण आता इकडे ही छाया या मानसीला बोलते आणि बोलते की अगं तुला काम करायला थोडं जडच जाते वाटतं ना असं पण आता इकडे छाया या मानसीला बोलते. खरोखर हे तुमची खूपच काळजी घेतात हो असं पण आता इकडे छाया या मानसीला बोलते. तर तेजस बोलतो की नाही हो, मी एवढी नाही काळजी घेत, तुमची घेऊ का काळजी असं पण तेजस या छायाला बोलतो. त्यानंतर इकडे छाया बोलते की अहो माझी काळजी घ्यायला माझा नवरा भक्कम आहे असं पण इकडे छाया या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे हा तेजस लगेच बोलतो की जाता की नाही घरात, जास्त टाइमपास करायला लावता, आम्हाला वेळ झालाय आणि इथे येऊन बडबडताय, असं पण तेजस या छायाला बोलतो. तर छाया लगेच घाई घाई पळत जाते. त्यानंतर आता तेजस गाडीवरती बसतो तर मानसी हळूच तेजसच्या खांद्यावर हात ठेवून इकडे हळूच गाडीवरती बसते. आता छाया चोरून बघत असते. त्यानंतर तेजस व मानसी दोघेही गाडीवरती बसून इकडे ऑफिसला जातात. एवढी छाया लगेच बोलते की एवढं दीदीने काम लावले ह्या मुलीला तरीसुद्धा काही फरक नाही आहे तिला, कारण तिचा नवरा तिच्या मदतीला आहे ना, गेली बसून गाडीवर, असं पण आता इकडे छाया लगेच आपल्या मनाशी बोलते आणि बोलते की आता मी सर्व दीदीलाच सांगते, असं म्हणत आता छाया लगेच या दीदीला कॉल करते. नंतर छाया ह्या गायत्रीला सांगते की अगं तू जेवढे कामं सांगितले होते ना त्या मुलीला तेवढे सर्व ती कामे त्या मुलीने केली आणि ती ऑफिसला निघून गेली, असं पण इकडे छाया ह्या गायत्रीला फोनवर सांगते. तर गायत्री बोलते की काय एवढी कामे केली आणि ऑफिसला निघून गेली? तर आता इकडे छाया हो असं बोलते. छाया बोलते की अगं दीदी तिच्या पायाला काहीतरी लागलं होतं बरं का, तो दिवटा तेजस तिला खूप काही सावरत होता बरं का, असं पण छाया ह्या गायत्रीला सांगते. तर गायत्री बोलते की अगं किती दिवस सावरेल तो तिला, हा त्रास बघ तिला किती दिवस तो सावरेल अगं, इथून पुढे त्याला आणि तिला जो काही लग्न केल्याचा पश्चाताप होतो ना तो बघ कसा होतो तो, असं पण आता इकडे ही गायत्री छायाला फोनवर सांगते आणि फोन ठेवते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी ही ऑफिसच्या जवळ आल्यावर तेजसला गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि बोलते की इथून पुढे जाते मी. तर तेजस बोलतो की अहो काय प्रॉब्लेम आहे, येतो ना मी तिकडे जवळच पोहोच करायला. तर इकडे तेजस बोलतो की बरं जा तुम्ही, तुम्हाला मला माहीत आहे सर ओरडणार आहेत उशीर झाला म्हणून. तर मानसी बोलते की नाही मी सांगते त्यांना थोडा उशीर झाला, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही जा, तुम्हाला पण वेळ होतोय, असं म्हणत मानसी या तेजसला बाय असं बोलते आणि आता गाडीच्या खाली उतरून आपल्या ऑफिसच्या दिशेने निघते. इकडे आता मानसी आपल्या मनाशी बोलते की नेमकं यांना माझ्या त्यांच्या भूतकाळाबद्दल मला काय सांगायचं होतं हे मला विचारावंसं वाटतंय, विचारू का मी त्यांना, असं पण आता इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस मानसीकडेच बघत राहतो. त्यावेळी आता इकडे हा तेजस बोलतो की मी जर यांना सर्व काही सत्य सांगितलं तर हे मंगळसूत्र पण काढतील आणि जोडवी पण काढतील, नकोच सांगायला, असं पण तेजसचं मन तेजसला सांगतं. आता इकडे मानसी बोलते की नाही नाही मला पण ह्या गोष्टी यांना विचारायलाच नको, असं पण आता इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते. तेजस आता आपल्या मनाशी बोलतो की नाही आता यांना त्रासच द्यायला नको, कारण यांच्या पायाला लागलेलं आहे, असे म्हण आता तेजस या आपल्या मानसीला बोलत असतो. त्यावेळेस आता मानसी थोडीशी पुढे उभी असते. आता तेजस बोलतो की सोडू का मी थोडे पुढे, तुमचा पाय दुखतो ना? तर मानसी बोलते की नाही हो जाते मी, तुम्ही जा, तुम्ही अजून इथेच उभे आहात, असे पण मानसी या आपल्या तेजसला बोलते. तर तेजस आता गाडी चालू करून तेथून निघून जातो. इकडे मानसी घाई घाई इकडे ऑफिसमध्ये येते. त्यावेळेस आता इकडे असं बघायला मिळतं की इकडे ऑफिसमध्ये मीटिंग सुरू असते. आता ही मानसी ऑफिसचा दरवाजा उघडते आणि मी I come in sir असं बोलते. आता इकडे हा रणजित तर खूप रागाने मानसीकडे बघतो. समोर मॅनेजरसुद्धा असतात, सर्व स्टाफ बसलेला असतो. आता मॅनेजर ह्या आपल्या मानसीला बोलतात की ही कुठे वेळ आहे का ऑफिसला यायची?
तुम्हाला माहीत आहे की आज किती महत्त्वाची ऑफिसमध्ये मीटिंग आहे, तरीसुद्धा तुम्ही आज लेट आलात आणि 2 तास, असं मॅनेजर ह्या आपल्या मानसीला बोलतात. तर मानसी बोलते की सॉरी सर, मला आज खरोखर उशीरच झालाय. मानसी बोलते की सॉरी सर, आज खरोखर मला उशीरच झालाय. आता रणजित बोलतो की अहो, ह्या मीटिंगच्या कामासाठी मी तुम्हाला किती फोन केले, तुम्ही एकसुद्धा कॉल उचलला नाही, वरून तुम्ही माझे फोन कट केले, असे पण आता इकडे हा रणजित या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की हे बघा सॉरी सर, घरामध्ये थोडीशी गडबड होती त्यामुळे मी तुमचे कॉल उचलू शकले नाही, असं पण आता इकडे मानसी या रणजितला सांगते. त्यावेळेस आता इकडे रणजित लगेच बोलतो की गेटअप. त्यावेळेस आता मानसी या रणजितकडे बघते, मानसीला खूप राग येतो. त्यावेळेस मानसी आता ह्या रणजितला बोलते की अहो सर. तर आता इकडे हा रणजित पुन्हा बोलतो की मानसी गेटअप, तुमच्यामुळे आज ही मीटिंग थांबली आहे. आता इकडे ही मानसी सॉरी सर असं बोलते आणि इकडे ऑफिसच्या बाहेर येऊन उभी राहते. तर आता सर्वजण या मानसीकडे बघतात. आता ही जी काही मीटिंग असते ती पुन्हा सुरू होते. आता इकडे हा रणजित बोलतो की मानसी, तू उशिरा आज आली आहे, ही तुला शिक्षा दिलेली नाही आहे, तुला मी याची वेगळी शिक्षा दिलेली आहे, असं पण आता इकडे रणजित मनाशी बोलतो. इकडे तर मानसी ऑफिसच्या बाहेर आलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजससुद्धा आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ऑफिसमध्ये एक मॅडम येतात आणि तेजसला बोलतात की एवढी फाईल चेक करा. तेवढ्यामध्ये आता इकडे तेजसच्या मनामध्ये सारखे या मानसीचेच विचार सुरू असतात. तर तेजस बोलतो की अहो सॉरी लकी चार्म. तेवढ्यात ती मॅडम बोलते की अहो कोण लकी चार्म, तुम्ही काय बोलता. आता तेजस बोलतो की सॉरी हो मॅडम, चुकलं बरं का, असं पण आता तेजस या मॅडमला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी तर ऑफिसच्या बाहेर उभी असते. इकडे मानसी आता ऑफिसच्या बाहेर उभी असताना इकडे या तेजसला मानसी तिथे आपल्या ऑफिसमध्ये आलेली दिसते. तेवढ्यामध्ये आता तेजस घाई घाई जातो आणि ह्या तेजस ह्या मानसीला बोलतो की माझी लकी चार्म इथे. तेवढ्यामध्ये आता ह्या मॅडम पुन्हा समोर दिसतात. तर आता इकडे ह्या मॅडम पुन्हा या तेजसला बोलतात की अहो तुम्ही सारखं काय लकी चार्म लकी चार्म करताय, नेमकं लकी चार्म कुठे दिसतात तुम्हाला, असं पण आता इकडे ही मॅडम या आपल्या तेजसला बोलते. आता ह्या मॅडम बोलतात की अहो तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमच्या लकी चार्म कोण दिसतात, कोण आहे ह्या लकी चार्म, असं पण ह्या मॅडम या तेजसला बोलतात. त्यावेळेस आता तेजस सॉरी असं बोलतो आणि इकडे आतमध्ये निघून येतो. इकडे आता मानसी ऑफिसमध्ये बसलेली असते. मानसी ही आपल्या जागेवरती बसते आणि पाणी पिते. त्यावेळेस आता मानसीला उचक्या लागलेल्या असतात. मानसी लगेच मोबाईल घेते आणि तेजसला कॉल करते आणि बोलते की बोला राष्ट्रहित. त्यावेळेस आता इकडे तेजस काही बोलत नसतो. तेजसला ह्या मानसीला उचक्या लागलेल्या समजतात. त्यावेळेस आता इकडे तेजस ह्या मानसीला बोलतो की मला एक विचारायचं लकी चार्म, तुम्ही आज कुठल्या कलरचा ड्रेस घातला हो? त्यावेळेस आता मानसी बोलते की अहो राष्ट्रहित तुम्ही असं का विचारता? त्यावेळेस आता तेजस बोलतो की नाही हो सहज.
बाकी काही नाही. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की आपण दोघे गाडीवर बरोबरच आलो आणि तुम्ही मला सोडलं, मग मी कोणता ड्रेस घातला हे तुमच्या कसं लक्षात नाही, असं पण मानसी या तेजसला विचारते. त्यानंतर आता तेजस बोलतो की पिंक कलरचा ड्रेस नाही घातला ना तुम्ही? तर इकडे मानसी बोलते की नाही हो, असं काय बोलता तुम्ही, तुम्ही नक्कीच काहीतरी माझ्याशी खोटं बोलताय बरं का, असं पण आता इकडे मानसी, हो मला तुम्ही ऑफिसला सोडलं आणि वरून तुम्ही मला विचारता की तुम्ही कुठे आहे म्हणून, असं पण आता इकडे मानसी या तेजसला सांगते. त्यावेळेस आता इकडे मानसी तेजसला विचारते की अहो तुमचं लक्ष कुठे आहे, तुम्ही मला असं का विचारताय? त्यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की अहो तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये आहे की माझ्या ऑफिसमध्ये आहे? तेवढ्यामध्ये रणजित आता ह्या मानसीजवळ येतो. तर इकडे रणजित आता मानसीचं सर्व काही बोलणं ऐकत असतो. इकडे मानसी बोलते की अहो मी माझ्याच ऑफिसमध्ये आहे, मी तुमच्या ऑफिसमध्ये कशी येईल आणि ऑफिसमध्येच बसेली मी माझ्या, असं पण ही मानसी आता तेजसला सांगते. त्यावेळेस आता तेजस बोलतो की अहो मानसी, मला तर तुम्ही इथे माझ्या ऑफिससमोर दिसल्या होत्या. तर आता मानसी बोलते की अहो तुम्हाला मी तुमच्या आजूबाजूला असल्याचा भास होतोय बहुतेक, असं पण मानसी हे तेजसला बोलते. आता रणजित मानसीचं सर्व काही बोलणं ऐकतो. त्यानंतर मानसी बोलते की अहो तुम्ही माझी खूप काही आठवण काढताय वाटतं, कारण मला खूप उचकी पण लागलेली आहे आणि खरोखर माझी उचकी पण आत्ता थांबली आहे, केवळ फक्त तुमच्या आठवणीमुळे मला उचकी लागली होती, असं पण मानसी या तेजसला बोलते आणि बाय म्हणत फोन ठेवते. आता इकडे मानसी खूपच खुश असते, कारण तेजस मानसीच्या प्रेमात पडलेला मानसीला समजतं. इकडे रणजित आता ह्या मानसीचं बोलणं ऐकतो आणि इकडे बाहेर निघून येतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेजस इकडे चहा पिण्यासाठी आलेला असतो. तेजस आता मानसीचाच विचार करत असतो. तर आता तेवढ्यामध्ये हा तेजसचा मित्र खूप हसत असतो. इकडे आता तेजस त्याच्याकडेच बघत राहतो. आता हा मित्र बोलतो की अरे तू तर बायकोचा गैरफायदाच घ्यायला निघालास आणि ए असा गैरफायदा घेऊ नको, असं काय बोलतोस रे तू, असा मित्र आता तेजसला बोलतो. तर तेजस आपल्या मित्राला सांगतो की अरे लकी चार्म, एवढ्यामध्ये माझ्या घरातल्यांमध्ये खूप काही गुंतत चालल्या, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना सर्व काही सत्य सांगून टाकावं आणि मोकळं व्हावं, असं सुद्धा आता तेजस आपल्या मित्राला बोलतो आणि तेजस आता खूप टेन्शनमध्ये येत असतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये तेजस इकडे या मानसीच्या आईकडे येतो आणि मानसीच्या आईला बोलतो की आता मी तुम्हाला जे काही सत्य सांगणार आहे त्यावरून तुम्ही आता मानसीला आधार द्यायचा, अगदी मानसीच्या पाठीमागे भक्कम उभा राहायचं, परंतु आता मी मानसीला ऑफिसमध्ये घेऊन येतो आणि मग तुम्हाला दोघींना बरोबरच सांगतो. आता इकडे ह्या आपल्या मानसीची आई बोलते की अहो नेमकं असं काय झालं की नेमकं तुमच्या दोघांमध्ये असं वाद प्रॉब्लेम निर्माण झालेत. त्यानंतर इकडे तेजस गाडीवरती इकडे मानसीला ऑफिसमध्ये आणण्यासाठी येतो. त्यावेळेस आता मानसी तर रणजितच्याच गाडीजवळ उभी असते. इकडे ही संपदा आपल्या मनाशी बोलते की आता ह्या तेजसला माहीत होणार की मानसी ही रणजितच्या ऑफिसमध्ये काम करत आहे म्हणून. इकडे तर तेजस ऑफिसच्या बाहेर येऊन उभा राहिलेला असतो. मानसी आपल्या मोबाईलमध्ये बघत असते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.